नमस्कार, मी अमोल शिर्के. akole तालुक्यातील सर्वात मोठं न्यूज नेटवर्क असलेल्या akole times news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. खरं तर तुमच्यासमोर येण्याचं कारण हे आज महत्त्वाचं आहे. एप्रिल महिन्यामध्ये ठाकर समाजाचे नेते मारुती मेंगाळ यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत प्रवेश केला म्हणजे मोठा लवाजमा, हजारो कार्यकर्ते ठाण्यात गेले आणि त्यांनी एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. खरं तर मारुती मेंगाळ हे ठाकर समाजाचे नेते म्हणून akole मतदारसंघात ओळखले जातात. नुकतीच मारुती मेंगाळ यांनी akole विधानसभा मतदारसंघात अपक्ष विधानसभा निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांनी दहा हजारापेक्षा जास्त मतं घेऊन आपली ताकद दाखवून दिली. असंच त्यांनी ठाण्यामध्ये झालेल्या पक्षप्रवेशात आपली स्वतःची ताकद दाखवून दिली, मोठी गर्दी जमवली आणि खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकीत akole तालुक्यात आता काही सरपंच उरले की नाही असं म्हणत त्यांची पाठ थोपटली. मात्र आता आदिवासी दिन येतोय. नऊ तारखेला जागतिक आदिवासी दिन akole शहरात मोठ्या धुमधडाक्यात साजरा होतोय आणि ह्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अकोल्यात येणार आहे अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. त्याची तयारी म्हणून akole शहरात सर्वत्र फ्लेक्स लागलेले आहेत. मारुती मेंगाळ त्यांची टीम यांनी akole शहरात सर्वत्र फ्लेक्स लावलेले आहेत. मात्र जो एप्रिल महिन्यात मारुती मेंगाळ यांच्या नेतृत्वाखाली ज्या काही कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे त्याबाबतची एक दुसरी बाजू समोर आली आहे. हे जे तुम्ही पत्र पाहू शकता हे मारुती मेंगाळ यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हे पत्र दिलं होतं. या पत्रामध्ये akole मतदारसंघातील शेकडो प्रमुख कार्यकर्त्यांची नावं आहेत. साधारणतः एकशे सात कार्यकर्त्यांची यामध्ये नावं आहेत. यामध्ये अनेक कुणी ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, कुणी युवा उद्योजक आहेत, कुणी पंचायत समितीचे सदस्य आहेत, दूध संघाचे संचालक आहेत, अशी अनेक नावं त्यांनी यामध्ये दिलेली होती. मात्र एक वास्तव परिस्थिती समोर आली आहे. वास्तव परिस्थिती म्हणण्याचं कारण असं आहे, akole तालुका हा आदिवासी बहुल तालुका आहे. मारुती मेंगाळ ठाकर समाजाचे नेते म्हणून मतदारसंघात परिचित आहे. त्यांच्याबरोबर प्रवेश केलेले ऐंशी टक्के कार्यकर्ते हे ठाकर समाजातील होते आणि त्यातीलच काही कार्यकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया समाज माध्यमांकडे दिलेल्या आहेत आणि आज या प्रतिक्रिया सोशल मीडियावर झळकू लागल्या आहेत. त्यामुळे मारुती मेंगाळ यांनी एकनाथ शिंदे यांची फसवणूक केली का आगामी जिल्हा परिषद निवडणूक समोर ठेवून त्यांनी काही एकनाथ शिंदेना खुश करण्यासाठी हे प्रवेशाचं काही षडयंत्र रचलं होतं का? का त्यांच्या मा पाठीमागे कुणी आहे का? मारुती मेंगाळ यांना मोहरा बनवलंय, त्यांच्या पाठीमागे कोणी ठेकेदार लॉबी आहे का? असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. खरं तर ही यादी आहे एकशे सात लोकांची, अनेक मातब्बर लोकांची यामध्ये नावं आहेत. मात्र एक दुसरी बाजू जी समोर आली त्यातील अनेक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, आम्ही मारुती मेंगाळ यांच्यासोबत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेला नाही. आता मी तुम्हाला एक बाईट यामध्ये दाखवतो. एक म्हणजे एक पंधरा वीस बाईट माझ्याकडे आलेले आहे, त्यातले काही महत्त्वाचे मी तुम्हाला दाखवणार आहे. akole शहरातील भीमाताई रोकडे या आमदार किरण लहामटे समर्थक आहेत, त्यांचंही या यादीत नाव होतं. भीमाताई रोकडे यांचा एक व्हिडिओ समोर आलाय. भीमाताई रोकडे काय म्हणतायत बघूया.
भीमाताई बबन रोकडे. आमची हे चुकीचे जे नावं दिलेले हे कुणी दिले आम्हाला काही माहीत नाही, पण आम्ही साहेबांबरोबरच राहणार आहे, शेवटपर्यंत साहेबांबरोबरच राहणार आहे, आमदार साहेबांबरोबर, लहामटे साहेबांबरोबर, राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी पक्ष.
ह्या होत्या भीमाताई रोकडे. यांनी खरं तर आमदार लहामटेंच्या नेतृत्वाखाली akole नगरपंचायतची निवडणूक लढवलेली आहे. त्यांचंही या यादीत नाव होतं. त्यांनी मी शिंदे गटात कोणताही प्रवेश केलेला नाही असं स्पष्ट केलंय. त्यानंतर एक घाटघरच्या घाटघरचे सरपंच आहेत लक्ष्मण पोकळे.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब यांच्या ठाणे या ठिकाणी मारुती मेंगाळ यांच्यासोबत शिवसेनेमध्ये प्रवेश केला का?
लक्ष्मण पोकळे काय म्हणताय ऐकूया.
मी ठाणे जिल्ह्यात म्हणजे कधी गेलोय नाही, मारुती मेंगाळ्यानं मला कधी विचारलंही नाही आणि शिंदे गटात मी कधी प्रवेश करणारही नाही. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत भांगरे साहेबांचं, अमित भांगरे यांची पाठीशीच राहणार, मी त्यांना कधी सोडणार नाही.
लक्ष्मण पोकळेंचं असं म्हणणं आहे, मी भांगरे समर्थक आहे, मी अशोक भांगरेंसोबत होतो आणि आता अमित भांगरेंसोबत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मी मारुती मेंगाळ यांच्यासोबत प्रवेश केलेला नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. यानंतर विठेच्या सरपंच आहेत कलाबाई मेंगाळ, ह्या काय म्हणतायत ऐका.
कलाबाई हिरामन मेंगाळ, विटे सरपंच. मी मारुती मेंगाळ शिवसेनेत प्रवेश केला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पक्षाचे प्रवेश आहे माझा.
तर यानंतरचा मी तुम्हाला दुसरा व्हिडिओ दाखवणार आहे. ज्यांची मूर्ती लहान आणि कीर्ती महान असं म्हणून ओळखलं जातं ते akole पंचायत समितीचे माजी सदस्य देवराम सामेरे. देवराम सामेरे हे खरं तर गेले अनेक वर्ष मारुती मेंगाळ यांच्यासोबतही होते. मारुती मेंगाळ यांना सभापती करण्यातही त्यांचा मोठा वाटा राहिला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत त्यांची भूमिका आम्हाला काही समजू शकली नाही. पाहूया देवराम सामेरे काय म्हणतायत.
मी देवराम लानू सामेरे, पंचायत समिती माजी सदस्य. मी कोणत्याच पक्षात नाही प्रवेश केलेला नाही. धन्यवाद.
मी कोणत्याच पक्षात प्रवेश केलेला नाही असं स्पष्टीकरण देवराम सामेरे यांनी दिलेलं आहे. यानंतर माझ्याकडे भरपूर मोठी यादी आहे. मंदा पंढरीनाथ लेंडे या बाबुळवंडीच्या सरपंच आहेत, त्याही म्हणतात मी प्रवेश केलेला नाही. एक खिरविरीचे सरपंच आहेत गणपत डगळे, हे जरा सगळ्यांच्या परिचित नाव आहे. गणपत डगळे काय म्हणताय बघूया.
गणपत नामदेव डगळे, खिरविरे, ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच. तर मी आता विधानसभेला अमित भांगरे शरदचंद्र पवार गटाच्या मार्फत काम केलं आणि मी त्यांच्याच पक्षामध्ये आजही काम करतोय. मी कुठल्याही पक्षात कोणाबरोबरही गेलो नाही. मारुती मेंगाळ यांना मी ओळखतही नाही आणि तोही मला ओळखत नाही आणि माझी त्याची कधी गाठभेटही नाही. तर त्यांच्याबरोबर मी कुठल्या पक्षात जायला कधी गेलोच नाही, ते कधी माझ्याजवळही आले नाही.
अशा अनेक प्रतिक्रिया माध्यमांकडे आलेल्या आहेत, त्याच प्रतिक्रिया akole टाईम्सकडे आलेल्या आहेत. सगळ्या प्रतिक्रिया प्रेक्षकांना दाखवणं शक्य नाही, परंतु त्यातील काही महत्त्वाच्या मी प्रतिक्रिया या ठिकाणी दाखवतोय. एक सुलोचना जाधव म्हणून कोकणवाडीच्या सरपंच आहेत, त्या काय म्हणतायत बघा.
मी सुलोचना संतू जाधव, ग्रामपंचायत कोकणवाडी सरपंच. मी आतापर्यंत कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही.
यानंतर akole पंचायत समितीचे उपसभापती दत्ता देशमुख हे खरं तर भाजपकडून निवडून आलेले होते, त्यांनी याबाबत काय मत व्यक्त केलंय तुम्ही बघा.
मागील एप्रिल या महिन्यामध्ये akole तालुक्यातील बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी ठाणे या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. त्या प्रवेशामध्ये akole तालुक्यातल्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी प्रवेश केला असं दाखवलेलं आहे, परंतु प्रामुख्याने एकंदरीत चौकशी केली असता चार सहा कार्यकर्ते सोडून त्यामध्ये कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेला नाही आहे. मी दत्ता देशमुख, उपसभापती, akole तालुका. मी भारतीय जनता पार्टीचं गेले पस्तीस वर्षापासून काम करतो. आजपर्यंत मी कुठल्याही पक्षामध्ये कधी प्रवेश केलेला नाही आणि जो काही माझा पक्षप्रवेश हा दाखवलेला आहे हा पूर्णपणे चुकीचा आणि खोटा असून तो कुठल्याही प्रकारचा कोणी ग्राह्य धरू नये. मी पहिल्यापासून एकाच पक्षाचं काम करतो, इथून पुढेही करत राहील. त्यामुळं माझा पक्षप्रवेश हा बेकायदेशीर दाखवण्यात आलेला आहे, तो रद्द करण्यात यावा अशी मी संबंधित पक्षाला किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो.
खरं तर दत्ता देशमुख हे चांगले स्टँडिंग नेते आहेत. अनेक त्यांचं म्हणजे लोकप्रिय माणूस म्हणून त्यांची आदिवासी भागात ओळख आहे. पस्तीस वर्षापासून मी भाजपचं काम करतोय, मी मारुती मेंगाळ यांच्यासोबत प्रवेश केलेला नाही असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. यानंतर आमच्या प्रवरा पट्ट्यातील गर्दनीच्या सरपंच आहेत साधना अभंग. साधना अभंग काय म्हणताय बघा.
नमस्कार, मी सौ साधना अनिल अभंग, गर्दनी ग्रामपंचायत सरपंच आहे. ज्या शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला असलेल्या ज्या यादीमध्ये सरपंच पदाचं नाव गर्दनी गावचं म्हणून रमेश खोडके म्हणून नाव जे लागलेलं आहे ते चुकीचं नाव आहे. मी कोणत्याही या शिंदे गटात प्रवेश केलेला नाही आहे, पण मी सरपंच पदाला ग्रामपंचायत गर्दनी गावात कार्यरत कार्यरत आहे आणि जो चुकीचं नाव जे लागलेलं आहे रमेश खोडके म्हणून तो खानापूर ग्रामपंचायतचा सदस्य आहे.
यानंतर मी तुम्हाला akole नगरपंचायतच्या माजी नगरसेविका स्वाती शेनकर यांचंही या लिस्टमध्ये नाव होतं. खरं तर स्वातीताई शेनकर यापूर्वी आमदार लहामटे यांच्याकडे सक्रिय दिसल्या, त्यानंतर त्यांना जिल्हाध्यक्ष करण्यात आलं. मात्र पक्षातील काही अंतर्गत कुजबुजीमुळं त्या नाराज होत्या, त्यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. विधानसभा निवडणुकीत त्या फार दिसल्या नाही. मात्र त्यांचे पती संदीप शेनकर हे मात्र अमित भांगरे म्हणजे महाविकास आघाडीचा प्रचार करताना दिसले. स्वातीताई शेनकर काय म्हणतात, त्यांचं पण ह्या लिस्टमध्ये नाव होतं, बघूया.
नमस्कार, मी स्वाती संदीप शेनकर. मी दोन हजार पंधरा साली akole नगर पंचायतमध्ये नगरसेविका म्हणून निवडून आले होते. त्यावेळी मी राष्ट्रीय काँग्रेसची सदस्य म्हणून पाच वर्ष सोळा प्रभागा प्रभाग क्रमांक सोळामध्ये मी नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर दोन हजार एकोणावीसला मी आमदार किरण लहामटे साहेब यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये चार वर्ष या पक्षाची महिला तालुका अध्यक्ष म्हणून काम केलेलं होतं. त्यानंतर मी जवळपास एक वर्षभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच महिला जिल्हाध्यक्ष म्हणून मी काम केलेलं होतं. मी एकोणावीस नऊ दोन हजार तेवीसला जिल्हाध्यक्ष ह्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यानंतर मी कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही किंवा कुठल्याही पक्षामध्ये मी काम करत नाही आता.
मी कुठल्याही पक्षात काम करत नाही अशा स्पष्टीकरण स्वाती शेणकर यांनी दिलेलं आहे. खरं तर अनेक लोकांच्या प्रतिक्रिया या आलेल्या आहेत, सगळ्यांच्या इथं दाखवणं शक्य नाही. एक महत्त्वाची प्रतिक्रिया लाहू राहून गेलेली आहे. भाऊसाहेब गोरडे हे शिवसेना उबाठा गटाचे आहेत, मात्र त्यांचंही या यादीत नाव आलं होतं. भाऊसाहेब गोरडेंबद्दल सांगायचं असं म्हणजे akole तालुका शिवसेना प्रमुख उबाठाचे मच्छिंद्र धुमाळ यांच्यासोबत रामहरी तिकांडे आणि भाऊसाहेब गोरडे ही जोडी नेहमी अकोलेकरांना पाहायला मिळते. त्यात या भाऊसाहेब गोरडेंचंही या लिस्टमध्ये नाव आलं होतं. भाऊसाहेब गोरडेंनी देखील स्पष्टीकरण दिलंय. बघा भाऊसाहेब गोरडे काय म्हणतायत.
मी भाऊसाहेब रावबा गोरडे, मी तालुका akole, जिल्हा अहमदनगर. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये विभाग प्रमुख म्हणून काम करतो आणि मी कुठल्याही बी कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही आहे. आणि आमचं काम तालुक्या पातळीवर एक पदाधिकारी असल्यामुळं मी आणि संघटनासाठी भरपूर काम करतो. त्याच्यामुळं काही दुसऱ्या पक्षात जाण्याचा काही संबंधच येत नाही. बस.
या पद्धतीने अनेक कार्यकर्त्यांनी स्पष्टीकरण दिलं असून मारुती मेंगाळ यांच्यासोबत आपला प्रवेश झालेलाच नाही अशी स्पष्टोक्ती दिली आहे. खरं तर मारुती मेंगाळ यांनी ह्या लोकांचे नावं दाखवून त्यांचं काय षडयंत्र होतं हे तरी हे सध्या तरी अकोलेकरांना कळलं नाही. मात्र सुज्ञ अकोलेकर असं चर्चा करतायत की आगामी जिल्हा परिषद निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मारुती मेंगाळ यांनी हा भव्य दिव्य स्वतःचा प्रवेश घडून आणला. त्यांच्यासोबत काही स्थानिक कार्यकर्ते देखील होते. मात्र ही जी लिस्ट आहे ह्या लिस्टमधली ज्या अनेक नावं आहेत यातील निम्म्या नावांनी आपण मारुती मेंगाळ यांच्यासोबत गेलो नसल्याच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. खरं तर नऊ ऑगस्टला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जागतिक आदिवासी दिनानिमित्त अकोल्यात येणार आहेत आणि त्याच्याच काही दिवस आधी ह्या प्रतिक्रिया माध्यमांसमोर आल्या, आज माध्यमांसमोर आल्या. काही वेळाने त्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील पाहणार आहेत. त्यामुळे जागतिक आदिवासी दिनाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अकोल्यात हजेरी लावणार का, का त्यांनाही कळणार माझी काही फसवणूक झालेली आहे, अशा चर्चा सध्या अकोल्यात सुरू झाली आहे. खरं तर मारुती मेंगाळ यांचं ठाकर समाजात मोठं काम आहे. त्यांनी अनेक ठाकर समाजाचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. जिथं अन्याय अत्याचार झाला तिथे मारुती मेंगाळ समाजासाठी पुढे आलेले आहेत. त्याचीच पावती म्हणून मारुती मेंगाळ यांना अपक्ष राहूनही दहा हजारापेक्षा जास्त मताधिक्य मिळाले. मात्र हा जो त्यांच्या त्यांनी प्रवेश केलेला आहे शिंदे गटात, त्यातील अनेक कार्यकर्ते आता म्हणताय आम्ही त्यांच्यासोबत नाही. त्यामुळे मारुती मेंगाळ यांनी ही नावं का टाकली असावीत, त्याच्यामागे त्यांचा हेतू काय आहे, त्यांच्या आडून कुणी राजकारण करतंय का? अकोलेकर असंही म्हणतायत मारुती मेंगाळ यांच्यासोबत अनेक ठेकेदार मंडळी आहेत, त्यांनी अनेक कामं घेतलेली आहेत, अनेक कामांना काही जाणकार लोक जे एकनाथ शिंदेसोबत दिसतात ती पार्टनर आहेत, अशाही चर्चा सुरू आहेत. त्याच्यामुळं मारुती मेंगाळ यांना केवळ एक मोहरा बनवला आहे आणि त्यांच्या पाठीमागं ही लोकं बसलेले आहेत. म्हणजे मारुती मेंगाळ प्रवेश तुम्ही करा, आम्ही तुमच्या मागं पाठीमागं पाठबळ दाखवतो, आमची ताकद दाखवतो, मारुती मेंगाळ तुम्ही लढा, एकनाथ शिंदेसमोर वजन पाडा, तिकडून निधी येऊ द्या, निधी आल्यानंतर कामं आपण करू, असंही सुरू असल्याच्या चर्चा अकोले तालुक्यात सध्या सुरू झालेल्या आहेत. त्यामुळं जागतिक आदिवासी दिनानिमित्त मारुती मेंगाळ यांच्या आमंत्रणावरून एकनाथ शिंदे अकोल्यात येणार का, का ह्या कार्यकर्त्यांनी जे स्पष्टीकरण दिलंय ते स्पष्टीकरण बघून काय वेगळा निर्णय घेतात हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.